नमस्कार. दिवाळीच्या फराळाची सुरुवात होते ती चकलीच्या भाजणीने. भाजणी छान जमली तर चकल्या छानच होतात. तुम्ही बिनधास्त भाजणीच्या चकल्या करू शकता. अशी चकलीची भाजणी आणि चकल्या बनवलेत. चकलीला छान काटे पडतात, छान खुसखुशीत होते, अजिबात तळता वेळेस विरघळत नाही. यासाठी काही टिप्स सांगितलेत. 1.5 किलोची चकलीची भाजणी बनवले. यामध्ये मध्यम आकाराच्या साधारणतः चकलीच्या आकारानुसार 100 ते 150 चकल्या होतात. भाजणीसाठी 4 वाट्या जुना तांदूळ घ्यायचा. रेशनचा तांदूळ घेतलाय. तांदूळ आणि सर्व डाळी धुवून न घेता एका ओलसर सुती कपड्यांनी पुसून घेतलेत आणि थोडा वेळ पसरून ड्राय केलेत. तांदूळ आणि सर्व डाळी गॅस मध्यम आचेवरती ठेवून खमंग भाजून घ्यायच्या. तांदूळ खमंग भाजले की पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचे. तांदळाच्या अर्धी माप 2 वाटी हरभरा डाळ घेतली आहे. हरभरा डाळ एकसारखी भाजून घ्यायची, जास्त लालसर करायची नाही. 1 वाटी उडीद डाळ घेतली आहे. याने चकलीला छान चिकटपणा येतो, चकली तुटत नाही आणि छान कुरकुरीत होते. अर्धी वाटी शाबू छान खमंग भाजायचा. यानंतर अर्धी वाटी पोहे फक्त गरम करायचे, जास्त भाजायचे नाहीत. गरम झाले की लगेच काढून घ्यायचे. पाव वाटी धने भाजायचे. सर्वात शेवटी गॅस बंद करून 4 चमचे जिरे परतून घ्यायचे. भाजणीमध्ये फक्त धने आणि जिरे एवढेच मसाले घालायचे. थंड झाल्यानंतर भाजणी बारीक दळून घ्यायची. भाजलेल्या सर्व डाळी आणि तांदूळ मिक्स करायचे. हे जे प्रमाण भाजणीचे आहे ते 1.5 किलोचे आहे. भाजणी पूर्णपणे थंड झाली आहे, दळून घ्यायची. भाजणी बारीक दळून घेतली. या पूर्ण पिठाच्या चकल्या बनणार असाल तर तुम्हाला 1.5 लिटर पाणी लागेल. चकलीसाठी पीठ तयार करून घेऊयात. कढईमध्ये अर्धा लिटर पाणी घालायचं. पाणी थोडं गरम झाले की त्यामध्ये 2 चमचे तेल घातले. थोडी हळद घालायची. पाव चमचा हिंग घालायचा. 1 चमचा ओवा हाताने चोळून घालायचा. 2 चमचे पांढरे तीळ, चवीनुसार तिखट, चवीनुसार मीठ घालायचं.
पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. अशी उकळी आल्यानंतर गॅस बारीक करायचा किंवा बंद केला तरी चालेल. यानंतर थोडं थोडं पीठ पाण्यात मिक्स करत एकसारखं हलवत राहायचं. जेवढं पीठ पाण्यात बसेल तेवढं पीठ घालायचं आणि लगेच भांड्याला झाकण लावून पीठ छान वाफवून घ्यायचं. भांडे गॅसवरून बाजूला ठेवले तरी चालेल. हे जे मिश्रण आहे ते थोडं पातळ वाटतं, याच्यामध्ये अजून पीठ घालूयात. पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालंय. आता याला लगेचच झाकण लावून एक छानशी वाफ द्यायची. वाफवलेलं पीठ थोडं थंड झालं की पीठ थोडं हाताला गरम लागलं पाहिजे, असं असताना पीठ मळून घ्यायचं. पीठ जर जास्त कोरडे किंवा घट्ट वाटत असेल तर थोडा पाण्याचा हात घेऊन छान असं एकजीव करून पीठ मळून घ्यायचं. पीठ जास्त घट्ट किंवा जास्त लूज ठेवायचं नाहीये. चकलीला काटे छान पडावेत, ती तुटू नये यासाठी पीठ व्यवस्थित तयार करून घ्यायचं. पीठ जास्त घट्ट मळले तर एकतर ते साच्यातून पडत नाही आणि चकली तुटते आणि पीठ लूज ठेवले तर चकलीला काटे पडत नाहीत. यासाठी थोडे पीठ काढून ते मळून चकली कशी होते ते बघायचं आणि यानंतर बाकी राहिलेले पीठ पण त्याप्रमाणे एकसारखे मळून चकल्या बनवून घ्यायच्या. साच्यामध्ये पीठ घालायच्या आधी साच्याला तेल लावून घेतलंय. साच्याला तेल लावून घेतल्यामुळे पीठ साच्याला चिकटत नाही आणि चकलीला काटे छान पडतात. चकल्या घालूयात. पीठ व्यवस्थित तयार झाले असेल तर चकल्यांना काटे छान पडतात, चकल्या तेलात विरघळत नाहीत. चकलीच्या कडा व्यवस्थित बंद करून घ्यायच्या. चकल्या बनवून तयार झालेत, तळून घेऊयात. चकल्या तळता वेळेस तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं आणि चकली तेलात सोडता वेळेस गॅस पूर्णपणे बारीक करून चकल्या तेलात सोडायच्या. चकली लगेचच हलवायची नाही. अर्धा एक मिनिटात तेल थोडं शांत झालं की चकली पलटायची आणि मध्यम गॅसवरती दोन्ही बाजूनी तळून घ्यायची. तळता वेळेस चकली जास्त वेळ पलटायची नाही, नाहीतर ती व्यवस्थित तळली जात नाही. तसेच चकली मोठ्या गॅसवरती पण तळायची नाही, नाहीतर ती थंड झाल्यानंतर मऊ पडते. याप्रमाणे चकली एक दोन वेळा पलटून मध्यम गॅसवरती तळून घ्यायची. चकली छान खुसखुशीत होते.
याचप्रमाणे सर्व चकल्या तळून घ्यायच्या. तुम्हीही दिवाळीच्या फराळामध्ये याप्रमाणे चकल्या नक्की बनवा, छान होतात. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.